नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत जेवणाची रंगत वाढवण्यासाठी चटपटीत असं माईनमुळ्याचं लोणचं. त्यासाठी लागणारं साहित्य आहे माईनमुळा अर्धा किलो. हा माईनमुळा मी स्वच्छ धुवून त्याची सालं काढून चिरून त्याला हळद व मीठ लावून पाणी निथळण्यासाठी 2 तास ठेवून दिला होता. अर्धा किलो माईनमुळ्यासाठी लागणारं साहित्य आहे गूळ आणि साखर दोन्ही मिळून पाव किलो, तेल 1 चमचा, मोहरी डाळ, जिरे 1 चमचा, हिंगडी 20 काळे मिरे, 20 लवंग, 2 लिंबांचा रस, तिखट चवीनुसार, मीठ ही चवीनुसार. सर्वात प्रथम आपण एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये आपण घालून घेणार आहोत हिंगडी. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये प्रथम आपण घालून घेऊ हिंगपूड किंवा हिंगडी. आता आपण यामध्ये घालणार आहोत मोहरी डाळ, काळे मिरे व जिरे, लवंग याची मी थोडीशी भरड करून घेतली आहे, ती आपण यामध्ये घालणार आहोत. थोडंसं भाजून घेऊ. आता यामध्ये घालूया लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, मीठ आणि गॅस बंद करून घेऊ. आता आपण ही तयार केलेली फोडणी थंड करून घेऊ. फोडणी आता थंड झाली आहे. यामध्ये आपण आता माईनमुळ्याच्या फोडी मिक्स करून घेऊ. झाली आहे. आता यामध्ये आपण साखर आणि माईनमुळ्याच्या फोडी घालून घेऊ. तसेच यामध्ये गूळ घालू. सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत 2 लिंबांचा रस. लोणचं आता आपण 2 दिवस मुरत ठेवूया. लोणचं मुरल्यानंतर खाण्यासाठी तयार होईल चटपटीत असं माईनमुळ्याचं लोणचं.